गाईस, तुम्ही बघू शकता, एसकेची तुम्हाला दाखवतो sonography. तर ह्याच्यावरनं आम्हाला अंदाज भेटला की गाठ आहे इकडे. दिसते तुम्हाला, इथे गाठ आहे. आली आली आहे. रोज चालायचं थोडं थोडं तिला आता.
या.
चला बच्चा बच्चा, आता जायचं मम्माच्या घरी जायचं आपल्याला.
बाबूची सेम बाबा गाडी बघा ती.
घरी जायची तयारी झालेली आहे, सलाईन निघलेली आहे आणि आता मी जाणार आहे घरी.
माहिती रोज.
ते बघ, फोनवर बघत नाही. आता कसं प्रेम आले.
हे गाईस, गुड मॉर्निंग. कशा आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to YouTube channel Mr Sandy Mrs Komal. So इसकी आता उठलेली आहे बिचारी. तर आज आमचा लास्ट डे आहे हॉस्पिटलचा. तर आज आम्ही दुपारपर्यंत घरी जाणार आहे. तर आता नाश्ता आलेला आहे. तर हॉस्पिटलमध्ये नाश्ता जेवण सर्व येतो. तर नाश्ता आला तेच केलं, बोललो पहिले उठ, नाश्ता करून घे. आणि आज काय रात्रभर सलाईन बिलाईन नाही लावली, तर मस्त झोपली. आणि आज झोप झाली तिची. खरं बोललं तर 2-4 दिवसानंतर आज झोप झाली मग बच्चूची. आणि आता ताप बीप तर नाही आहे, ठीक आहे. म्हणजे फक्त पोट जरा टाकी आहे ना, तर दुखतोय. पोट दुखत नाही ना बेटा? काय झालं? सर्व काढलं?
सुजलंय.
कधी काढली तिने सुई? एक बाकी आहे ना? असं सिल्का ना, असं असं कर त्याला.
नाही, ते फुगलंय सगळं.
सुजेल, बर्फाने शेकवायला लागेल, घरी जाऊन शिकूया. तर आता पहिले नाश्ता देऊया, बघूया नाश्त्याला काय आलं आहे. तर नाश्ता करायचा आहे उठ, पण नाश्ता करून घे, नंतर परत झोपतो. 9च्या आतमध्ये नाश्ता करेल ना तर पोटाला कसं जर बरं वाटत.
आपले एका दिवसात 2 लाख झाले सकाळी बघितले.
हा का? तर सो चांगला तुम्ही रिस्पॉन्स दिला ब्लॉगला आणि एका दिवसात 2 लाख झाले, तर आम्हाला चांगलं वाटलं. तसंच आम्ही ब्लॉग नेहमी टाकतो आणि आता ब्लॉग येत जाईल आमचे. आता जस्ट दुसरा ब्लॉग पण खूप मस्त होता आणि हा तिसरा ब्लॉग आहे, थर्ड ब्लॉग घरी जायचा. आज पिल्लेसोबत झोपणार तू फायनली. मग आमचा पिल्लू नाही आहे इकडे आणि सोबत जवळ नाही घेऊ शकत.
जवळ नाही घेऊ शकत.
मग मी तुला जवळ देणार असं त्याला पकडून नाही पकडून देणार.
पोटाला लाथ मारेल तो म्हणून भीती वाटते.
आणि रात्री तो झोपतो ना गाईस बाबू, कसा झोपतो माहिती का? असा स्ट्रेट झोपला ना, स्ट्रेट असा आडवा होतो सकाळपर्यंत.
पोटालाच लाथ मार.
गाईस, तुम्ही बघू शकता, एसकेची तुम्हाला दाखवतो sonography. आणि sonography एसकेची पहिले केली ती डॉक्टरांकडे. तर मित्रांनो, ही sonography एसकेची केली डॉक्टरांकडे. तर हिच्यावरनं आम्हाला अंदाज भेटला की गाठ आहे इकडे. दिसते तुम्हाला इथे गाठ आहे नाही, इथे आहे ना ही गाठ आहे. आणि बाजूला रक्त रक्त अख्खं जमा झालेला. तर
गर्भपिशवीमध्ये डेंजर.
काय काय बोलली?
हे बघ, आमची बाबूची ना अशी sonography होती ना 5व्या महिन्यातली, आम्ही तेव्हा दाखवली होती. बट ना आम्ही आता एक अल्बम बनवणार आहे बाबूचा फर्स्ट बर्थडेला.
आणि बाबूचा आमचा सेम असा बाबू होता.
सेम असं नाक होतं, हे ट्विन्स वाटतात दोघं.
ट्विन्सच आहे, पप्पी घेतात एकमेकांना. ज्या माईला
डेंजर केस असं आता असं झालं कधी. She is precious, she is priceless, save the girl child.
Strong man.
आ मारली का मला स्ट्रॉंग बोलून?
अरे शाबासकी दिली ना, स्ट्रॉंग मॅन पण कॉंग्रॅच्युलेशन.
तरी पूर्ण बॉडी सुजली आहे.
काय ना काय तुला मालिश करून देतो मस्तपैकी. चालायला लागली माझी बायको एकटी, काल पकडून पकडून चालायचं.
हा
होईल लवकर, अजून ठीक नाही एकदम, पण लवकरच पूर्ण आपली एसके आपल्यासमोर एकदम नीट असेल, स्ट्रॉंग. बॉडी दाखव आपली, बॉडी दाखव बाबू, बॉडी दाखव आपली. पोट कुठे गेलं तुझं?
काहीतरी टोचलं, टाके बाहेर आले का माझे?
टाके नाही, पट्टी आहे.
काहीतरी टोचलं.
सो गाईज, लास्टची सलाईन एसकेला आता, म्हणजे नर्स लोक आले आणि आता तिला सलाईन लावणार लास्टची, त्यात थोडंसं इंजेक्शन देणार आहे. आणि मग हे सलाईन संपल्यानंतर आम्ही जाणार आहे ते म्हणजे फायनली आणि फायनली आमच्या घरी. तर एसकेच्या मम्मी पप्पा तर जस्ट निघलेले आहे, गाडीमध्ये होते, मग अशी व्हिडिओ कॉल केला होता. मग आता एसके इंजेक्शन मग अशी बघते, एवढी घाबरली ना इंजेक्शनला, लई घाबरते इंजेक्शनला पहिल्यापासून, छोट्यापणीपासून. पण आता बाबूसाठी हिंमत करून ते इंजेक्शन घेते. साठी पोरासाठी काहीतरी करावंच लागेल.
तर गाईज, इथे ना माझी सलाईन चालू आहे आणि ना मला खायला प्यायला काय होत नाही, कारण जरा त्रास होतो. तर ना इथे हॉस्पिटल तेवढं छान आहे का ना, म्हणजे त्यांचा नाश्ता जेवण सगळं टाईम टू टाईम इथे त्यांचा असतो. तर ना मला ना ते यांचीच मजा चालू आहे कालपासून. नारियल पाणी काय पितात ते, फ्रूट्स काय, तिकडे तिकडे बघा ना ते पॅकेट आहे, तिकडे नाश्त्याचं पॅकेट आहे. सकाळी नाश्ता घेऊन अर्धा खाऊन पण झाला मस्त.
मग आई हे बघ, कसं असतं माहिती आहे का, अन्न आहे फेकायचं नसतो, अन्न खाल्लेलं चांगलं असतं, कोणी पण खावं पण खाल्लेलं चांगलं असतं. आता हिला तर जेवायचं नाही, जेवण येतो हॉस्पिटलकडनं, सलाईन चालू आहे, तर थोडं थोडं ती जेवते, मग बाकीचं मी उरलेलं.
ठीक आहे ना, खावं खा बिचारे. आणि हा पाळणा बघा दिसते ना बाबूचा आमचा पहिला म्हणजे बाबू झाला ना तेव्हा याच रूममध्ये होते आणि याच पाळण्यात पहिल्यांदा झोपलेला.
पण जेव्हा
तर काल ना आम्ही त्याला या पाळण्यात टाकलेला, एवढ्या उड्या मारल्या ना त्यांनी, तोडायलाच घेतलेला त्यांनी तो पाळणा. आणि ते बघा ना त्याच्यातनं पाय बी बाहेर काढत होता. तर चला, ही आजची माझी आजच्या म्हणजे ही बॅड डेज होते माझे खूप निघून गेले आणि त्याच्यातली लास्टची सलाईन चालू आहे. होप्स लवकर बरी होईल तुमच्या आशीर्वादाने. पकडा, काय शोधतात आता अजून?
बघतो काय खायला आहे का फ्रूट बीट.
बघा बघा,
डाईट जिम मध्ये डाईट बीट बघतो.
आज फायदा.
तर बाबूसाठी ना एक दुसरी आम्ही गाडी मागवलेली आहे, ती म्हणजे बाबा गाडी, आणि हिचं नाव आहे अल्फा स्टोरेज. तर बाबूला बोललो एक गाडी आम्ही ना एसकेंच्या घरी ठेवली, तिकडे जास्त बाबू असतो कधी कधी, तर तिकडे मम्मी फिरवेल. आणि दुसरी गाडी आम्ही इथे मागवलेली आहे. ही पूर्ण आणि पूर्ण फोल्डिंग होते, तर सर्वात बेस्ट आहे. आणि ही कशी मध्ये काय ती फोल्ड नव्हती, जमत होती ती पण.
ती होती ना ती फोल्ड नव्हती होत. आणि ही आम्ही मागवली लवलॅबची, त्या ब्रँडवरनं मागवलेली.
तर ही आपण बघूया कशी आहे.
आपण ओपन करूया, बघूया कशी आहे.
बघ कशी फोल्डिंग आहे, बघ एकदम मस्त आहे ही. तर सोपी एकदम.
इझी फोल्डिंग आहे, डायरेक्ट जेवढी माहिती.
अरे बघ किती भारी आहे. म्हणजे खूप मस्त आहे बघा ना, तुम्ही बघू शकता गाईस कशी फोल्डिंग होते. आपल्याला कुठे पण गाडीमध्ये न्यायला टेन्शन नाही. ती कशी लय मोठी होती. तर तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओ, आता बघा.
आता आपण पहिले व्हील जॉईन करून घेऊया. आणि आता तुम्हाला जेवढे पण काय फीचर्स आहेत तुम्हाला त्याच्या मॅन्युअलमध्ये मिळेल. एक मॅन्युअल कार्ड असतो, हे बघा, हा आहे त्याचा मॅन्युअल कार्ड. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन आहे कशी काय जॉईन करायची आणि सोबतच तुम्हाला 1 इयरची वॉरंटीसुद्धा मिळेल. सो खूप इझी आहे. पहिले पण व्हील जॉईन करून घेऊया याचे. आणि ना ह्याच्यामध्ये बघा ही प्रिंट आहे ना डार्क ब्ल्यू कलरची, तर याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे वेगवेगळे प्रिंटसुद्धा आहेत. म्हणजे तुम्हाला जसे हवे तसे प्रिंट्स याच्यामध्ये आहेत अवेलेबल. सो तुम्ही ते लिंकवरती मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यामध्ये चेकआउट करू शकतात. आणि खाली बघा हा बकेट आहे, याच्यामध्ये तुम्ही जे तर हे लवलॅबचं अल्फा स्ट्रोलर इतकं छान आहे की इझिली आम्ही हे फोल्ड करून आमच्या गाडीच्या डिक्कीमध्ये आम्ही ठेवून हे कुठे पण नेऊ शकतो. आणि तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन टॅप करा.
सो हिला बोललो आवर तर घरी जायचं आहे, तर ही झोपते. बोललो का तुला इथे राहायचं आहे का? राहायचं तुला इकडे? आवडतं हा रूम?
तर मस्त AC लागलेली इथे, चादर आहे, पायाशी पसरवलं तर काय करू, कोणी येतच नाही काढायला माझं, तुम्ही काय करू सांगा तुम्ही.
आता आम्ही बघा ना सिस्टर लोक आम्हाला कोण सर्व झालं तरी आम्हाला घरी पाठवलं कोण येतच नाही.
बिल पे वगैरे सगळं झालेलं आहे.
तर आता आम्ही स्वतः बोलून घेतो बेल बिल वाजून.
नको थांबा, नका वाजू दे, येते ते लीक बीत असतात सगळं, गोळ्या वगैरे औषध.
का माझी एक झोप करून घेऊ का तेव्हा?
मगाशी घरी झोपलो ना आपण दोघं.
मग परत एकदा झोपू, तू पण डोळे बंद कर.
बघा ना आपण एवढा मोठा रूम घेऊन पण पुरला नाही. काल किती पब्लिक आलेले, सगळे लोक आलेले काल, माहिती ना हो? माहिती रे रोज
ते बघ, फोनवर बघत नाही. ते आता कसं प्रेम आले.
उचला असं नाही जड तुला.
हो.
पिल्लू आला रे, पिल्लू आला आईकडे. आम्हाला घ्यायला आला बाबू फायनली. येतच नाही बोलो कधीचे येईल येईल येईल, कधी येईल बाबू? पप्पाकडे नाही यायचं बाबू. चल चलो पप्पाकडे, चल चल पप्पाकडे
फोनवर बघत नाही.
चल ये.
चिपकलाय चिपकलाय बरोबर. मिमी आहे, कोण आहे का? बस बस, थांबा, त्याचं काढून द्या.
क्यूट फॅमिली. नजर लागली ना आपल्याला.
गोळ्यांचं बघितलं का विचारून?
गोरी गोमटी.
काय ग, एवढ्या गोळ्या घेतल्या ते खाणार.
फायनली घरी जायची तयारी झालेली आहे, सलाईन निघलेली आहे आणि आता मी जाणार आहे घरी. हसते आता, येताना रडत रडत आलते, जाताना असे असेच चालली आहे. ओके कर ओके. हो घरी यायचं का नाही तिला? चल
मग बाबूला कडवली.
नको
नको ए, केली का?
हो
वजन नाही उचलायचं. 8 किलो वजन, 8.5 किलो वजन आहे तुझं. नो नो,
थोडी नाही, तू पण तिला हात करते तरी पण. चल आम्ही बाबू सांग. हे गाइस, तो अभी हम जा रहे हैं मॉम को लेके हमारे घर पे.
वजन नाही घ्यायचं कुठलं.
चला बॅग बी घेतला, आवरला, तर चाललो आम्ही आमच्या घरी. फायनली येते घरी. नको जाऊ मामाकडे, पप्पाकडे राहत ना जरासा. असा बसलाय बघा खुर्चीवर.
खाली चप्पल सीधा खाली.
हा कोणाची राहून द्या, नको घाला चप्पल. हे काय एवढं लाल लाल लागले तोंड. आली आली आहे एसके खाली चालत चालत जरा चालायला लागली आता. रोज चालायचं थोडं थोडं तिला आता. चला आ जाओ बेटो गाडी में.
गाडी चालवायची कशी आता?
तू चालव ना,
म्हणजे हलणार नाही ना गाडी?
थोडं लहान नाही ना.
चालवायची मी चालवतो घे.
नको.
नाही ना माझं.
कधी आलतो आपण दवाखान्यामध्ये का एसके?
लय गार होतोय.
नको ना.
मंगळवारी.
सोमवारी बाप्पांना. हो, मंगळवारी आलतो.
मंगळवारी सकाळी सकाळी पहाटे आलतो ना. मंगळवारी दवाखान्यात आलतो का आणि शुक्रवार, म्हणजे 4 दिवस आपण दवाखान्यामध्येच होतो.
हा चला.
तर आता जाऊया घरी. चला, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, 3 3.5 दिवस मध्ये झाला.
खूप फास्ट ट्रीटमेंट केली ना, दुसरीकडे एवढं फास्ट नसते झाली मला.
हो ना.
पाऊस आला बाबू.
चला चला या.
चला बच्चा बच्चा, आता जायचं मम्माच्या घरी जायचं
ते चप्पल हे टाकून देतो.
चल चला पुढं
आपल्याला.
बाबूची सेम बाबा गाडी बघा ती
उतरताना घेऊन.
पुढे हा
अरे अरे,
थांब थांब मामा
स्वराज लावता ते लावता ते.
हा दरवाजा दरवाजा लाव, दरवाजा लाव म्हणतो.
तर त्याची बॉटल इथं राहील त्या दिवशी.
लय हुशार आहे तो. तिथे त्या बायकांना बाईक करत बसलेला.
हा, इथं आहे ना. हा कधी बाय नाही गेलं, पहिल्यांदा गेलं बाय.
हो.
या सगळ्या.
भीती वाटायला लागली मला. एक तर त्या कुत्र्यांची एक भीती आणि पोरांची. आता त्या पोरीला बघत बघत कुठं वागायला चाललाय पुढे बघ.
ग्रँड एंट्री दिली वरती. फटाके बिटाके फुटणार.
फटाके लावले बाप्पा यावेळेस.
फटाके नाही लावले बाबू, तू आलता त्याच्या फटाके लावलेली एंट्री केली
नको बाबा म्हणा, आम्ही संकटातून आलोय.
ये तर झोपलेला यायला एवढे फटाक्यांचा आवाज तरी झोपलेला मस्त.
आपण.
आम्ही संकटातून आलोय म्हणा.
बघतो का?
एक तर लोक सगळे कमेंट करतात हे, म्हणतात यांना एवढ्या कंडिशन मध्ये व्हिडिओ काढायला कसंच काय जमतं.
आता असं तर लगेच बघितलं.
जमतं आम्हाला सर्व. आम्ही व्हिडिओ काढतो तर खुश होतो, नाही तर आम्ही गपगप असतो.
हा ना,
थोडा हसून खेळून राहतो ना बाबा आपण.
कमेंट करणारे तर नुसते.
दे याला पहिला. लगेच करतो.
चल या. तो खालती भांडा ठेवला ना, तो उडो.
आपली बाबा गाडी कुठे? गाडीच आहे का अजून?
गाडी नाही, आपली गाडी कोणी नेली आता.
अगं माझी गुड बॉय तू, तुला हॉस्टेलला राहशील तू एकटा, तू त्याला हिंमतवाला आहे. तू मम्मा पप्पाला सोडून राहतो. हा कच काय रे बाबू, आई बाबा जीव लावतात ना तुला? कमी नाही करत ना तुला प्रेम? खूप प्रेम करतात ना तुला सगळे, म्हणून तुला आमची आठवणच येत नाही बाबू. हा
मी लकी बॉय आहे म्हणा. हे काय असं उपसून काढले त्यांनी?
ये अरे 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 काय उठायला लागला पोरगा डायरेक्ट.
काय
सो गाईज, झोपलो होतो आम्ही दोघं. एसके पण झोपलेली. घरी आलतो मगाशी, तुम्हाला माहिती आहे. तर चांगली झोप झाली. आता चाललो माझ्या घरी, जातो जरासं डाईट करतो आणि परत जिमला पण जायचं आहे. नंतर जाऊन येऊ, हेअर पण बघून येऊ. सो एसके उठली आता. तो बघा बाबू
कोण आले? पप्पा आले ना, पप्पा आले.
स्वराज.
बाबू.
सो गाईज, आज फायनली जिममध्ये आलो. 6-7 दिवसानंतर जिममध्ये आलेलो आहे वर्कआउट करायला आणि आता पूर्ण कंटिन्यू करूया. सर्व चालू आहे. तर जस्ट घरी डाईट बनवायला टाकलेले आहे. सो 5 दिवस झाले जिम नव्हती, तर मी जिम नसलं आजारी पडतो. तुम्हाला बोलली जबरदस्ती तुम्ही जिमला जावा 2 तास, मम्मी पप्पा सांभाळेल मला, तुम्ही जिमला जाऊन या. आता घरी आलो मी आता डाईट करायला. तर ऑइल ठेवलेलं आहे तर गरम करायला. मस्तपैकी डाईट करूया. आणि ह्याच्यामधनं जी पनीर डाईट, व्हेज डाईट आहे. श्रावण महिना आहे, तर आता सोयाबीनचे, उद्या पनीरचे करेल, परवा वाटाणे, चणे, सर्व अलग अलग डाईट असतात माझ्या. सो सर्व सामान एसकेच्या घरी घेऊन जायचं आपला प्रोटीन बिटीन. सो तिकडेच आता 2-4 दिवस असेल तर ब्लॉग कंटिन्यू बघा. नवीन नवीन ब्लॉग पूर्ण कवर करूया. टॅन कशी वाटली डाईट गाईज? तर मी बनवली आहे मस्त एकदम. आता खाऊया पहिले, होऊन द्या थोड्या वेळ, 5 मिनटं ठेवूया कमी गॅसवर. हे सर्व वस्तू होती माझी, म्हणजे जे टाकले मी त्यात मीठ टाकले आणि बाकी सर्व बाबांचा बड्डे लागला तर विश करायला चाललो आम्ही. Birthday, happy birthday to you.
अरे काय खात होते?
थांब थांब, तू नको वाकू, तुला बरं नाही.
वाटणार पण नाही मी अशी.
नाही.
पप्पा फोटो काढतात ते.
Happy birthday.
Shirt घालून.
बाबांचा बड्डे लागला काही 10 तारीख, आता रात्रीचे 12 वाजले बघा तुम्ही. मी विश केलं. आमचा घड्याळ पुढे, घड्याळ पुढेच ठेवायचा, कारण बाबा सांगेल.
गड्या पुढे.
कामावर जायला उशीर होता ना, म्हणून 10 मिनिटं
आम्ही शाळेत होतो तेव्हा 1 तास पुढे ठेवायचे. 1 तास विचार करा तुम्ही, शुभमला तर 2 तास पुढे ठेवायला लागायचा. तर चला मग आता आजचा ब्लॉग आम्ही रात्री स्टार्ट करतोय, पण तो कंटिन्यू उद्या होईल ना.
आणि ते बाबूला झोपायला घेतलंय. नो, हा सकाळच्या ब्लॉगमध्ये येणार. ही उद्या दुसरा ब्लॉग असेल. उद्या आपण जाऊया हॉटेलला जेवायला.
आई शपथ, मी कोण ठरवलं?
बड्डे सेलिब्रेशन पार्टी माझ्याकडनं.
ओ हो, चला.
घरी आलो तर आता बघा एसकेची मम्मी ना एसकेची पहिले केसांना तेल लावलं खूप दिवसानंतर. आणि आता आंघोळ करायचे 8 दिवस, तर एसके टेन्शन आलं का केसांना आता तेल असंच राहील 8 दिवस. आणि परत मालिश करते थोडीशी नसांची, कारण का ना पूर्ण पूर्ण हात सुजला बिचारीचा पिल्लूचा आमच्या. आता आराम करायचा तिला 8-10 दिवस मस्त आराम. काय नाही सुजलाय ते सुया लावून लावून.
अगं कसं सुचलं काय नाही.
हा मग काय आहे, बरोबर आहे, बर्फ लावू द्या. सो वाईज हात सुजल्यावर ना काय म्हणजे माहिती असेल तुम्हाला तर नक्कीच सांगा आम्हाला, आयडिया द्या जरासं. बर्फ तर माहिती आहे आपल्याला, गरम पण शेकू शकतो का आपण?
आयडेक्स लाव.
बर्फ नाही लावू शकत ना जास्त बॉडी.
आयडेक्स लावू आपण तर.
हा मम्मी,
एवढं किती आलं नसतो ते.
झोपली बिचारी, आराम करते, आराम करते तुला. आणि पिल्लू आमचा तिकडे पाळण्यामध्ये झोपलेला आहे. आज पिल्लूसोबत आम्ही बेडरूममध्ये झोपतो आणि थोड्या वेळाने बाबू माझ्या बाजूला येणार आहे. ब्लॉग एडिट करतो म्हणून मी बसलो आहे, नाही तर थोड्या वेळाने मी खाली झोपेल बाबूला घेऊन हक करून.
तसं सुस्त एवढं ते.
बाबू ना हक करून एवढा भारी झोपतो ना, काय सांगू तुम्हाला, असं झोपतो.
मी किती दिवस त्याला भेटली नाही अशी.
फक्त भेटली नाही, भेटते तर रोज, आता बाजूला भेटली ना.
2-3 दिवस.
तसं नाही, मी त्याला कशी घेऊन झोपायची सांगा.
मिठीत तुला उडी मस्त आलेला, त्याने हक केला व्हिडिओमध्ये, उडी मारली अशी मा
पण अजून मी त्याला अंगावर नाही घेऊ शकले कडेवर.
येईल येईल. आणि बाबांचा बड्डे उद्या बघू, काहीतरी प्लॅनिंग करू थोडंसं, इथल्या इथेच करूया बड्डे सेलिब्रेशन, कारण का आता प्रॉब्लेममध्ये सर्व चालूच आहे आपला. वाईट दिवस चालू झाले, नजर लागली खूप बेकार. आणि सर्वांमध्ये आमच्या घरामध्ये नजर लागली का काय ना काय वाईटच चालू आहे ह्या वर्षामध्ये. तर देवा पुढच्या वर्षी सर्व नीट होऊन दे.
गणपती बाप्पा आला सगळं नीट होईल.
गणपती बाप्पा आल्यानुसार नीट होईल. यांच्या घरी गणपती बाप्पा असतो. तर ह्या वर्षी आम्ही ना मूर्ती बुक करायला जाणार आहे आता लगेचच, उद्या परवा नाही सॉरी, तर 10-12 दिवसांनी आम्ही मूर्ती बुक करणार आहे गणपती बाप्पाची. तर ह्या टायमाला पसंतची असेल ती म्हणजे आमच्या पसंतची मूर्ती असणार आहे. तर तुम्हाला समजलं असेल ती कसली मूर्ती असणार आहे गणपती बाप्पाची. मी गणपती बाप्पाची मूर्ती बुक करणार आहे ना, कोणची माहिती का कोणची एस के?
बाल गणेश.
यस, गेल्या टायमालाच बसणार होतो पण बोललो नको. ही बघ ना कशी बालकृष्णाची बसते ना मस्त.
येस, बाबूसारखीच तो चेहरा. ऐक, मी नाही बोलू शकत काहीच, कारण मी एक शब्द बोलायला घेते आणि इकडे पेन होतं मला.
दोन शब्द बोल ना, पेन ना होणार.
बस झालं, नका करू मालिश, लय झालं. बघितलं ना किती बिचारीला सहन करायला लागतं. स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग. कसं माहिती का, बरेच जण बोलतात आराम करा, आराम करा. आम्ही आराम करतो आणि बरेच जण बोलले काळजी घे तिची, आम्ही काळजी घेतो. ब्लॉग हा फक्त 10 आणि 15 मिनटाचा असतो, पण बाकीचे 24 घंट्यामध्ये जो टाईम असतो तो आम्ही तिच्यासोबतच असतो. आराम, परत तिची काळजी घेत असतो.
आणि काय काय लोक ना म्हणजे यांना बोलतात का तुला दादा तुझी काळजी करायचं सोडून ब्लॉग कसं काढायला जमतो असं तसं. पण ना हे खरं बोलू का, म्हणजे सगळेच काळजी घेतात, पण ब्लॉग आम्ही का काढतो? आता डिलेवरीचा ब्लॉग आहे ना आमचा, तो आम्ही कधी पण बघतो ना, आम्हाला खूप भारी वाटतं. आत्ता पण बघितलं रडायला येतो. आणि माझे ब्लॉग मला माहिती नव्हतं ॲक्च्युली, ते जी सिच्युएशन माझी होती ना ती मी आज बघितले ब्लॉगमध्ये आणि सगळ्यांचे मला फोन यायला लागले की तुला बघून रडायला येते आम्हाला. मग यांनी ते सगळं कॅप्चर करून ठेवलं आणि इन फ्युचरमध्ये ते कधी पण आम्हाला बघून ते भारी वाटेल म्हणून आम्ही हे सगळं करत असतो. आणि खूप चांगलं आहे डेली ब्लॉगिंग. खूप आम्ही आता ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्ण आमची प्रॉपर अशी चालू झालेली आहे. आणि आजार पण असून, आजार पण सगळ्यांनाच येतो, नजर पण आता हे बघा, आता हे बोलतात काही गर्ल्स प्रॉब्लेम सगळ्यांना असतातच, फक्त माझं हे दिसून येतं जगासमोर म्हणून जगाला वाटतं का मला नजर लागली, म्हणजे चांगल्यासाठी मला सांगतात ते का नजर लागली ते ठीक आहे, पण आमचं असं अंधश्रद्धा, आमचं नजर तर मम्मी काढतेच, पण अशी अंधश्रद्धेवर आमचा विश्वास नाही आहे की कोणी माझ्यावर काय करत असेल म्हणून असं होत असेल, हे असं नाही आहे.
तरी नजर उतरवणार आहे उद्या तुझी नजर उतरो.
आपण आता सायंटिफिक जगामध्ये राहतो, तर म्हणजे डिलेवरी झाली तर ते पिशवीमध्ये कधी कधी साफ नाही होत नीट, तर त्याच्यामुळे माझे ब्लिडिंग पण जास्त होत नव्हती, त्यामुळे ते गाठी तयार झाले. ॲक्च्युली रिझन असं आहे, तर असं सायंटिफिक रिझन आहे, असं नाही का कोणी माझ्यावर करणी करते जादू करतोय. तर त्या जमान्यामध्ये आता आपण राहत नाही आहे, सो त्याचा विचार तर नाहीच करायला पाहिजे. तर आता होपसो पुढे सगळं चांगलं होत राहील हळूहळू. आणि आता असं टाके सुकायला तर खूप टाईम लागेल ॲक्च्युली. आणि मला वागता वगैरे तर अजून येतच नाही, पण ट्राय करेलच मी. आणि
ट्राय नको करू, तू नको करू.
वाकायचं नाही ट्राय करणार, उभ्या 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 आपण व्लॉगिंग करायचं ट्राय करूया.
10 दिवस तू आराम कर.
तर चला मग.
नाही, तू नको ब्लॉगिंग करू, तू झोप. मी ब्लॉग करेल दिवसभर, काढेल, तुला दाखवेल. तू बोल झोपून आराम कर, मजा कर, खा पी ऐश कर और सोने का <laughs> हसते.
अच्छा.
चला, गुड नाईट, लव you. असेच ब्लॉगला सपोर्ट करत जा, जसे सपोर्ट आता आहे तसंच राहून द्या लाईफ टाईम. Good night.